टाकळी इथं महापालिकेच्या जलवाहिनीला लागलेल्या गळती दुरुस्तीचं काम 14.5 तासांनी पूर्ण करण्यात आलं.
रविवारी टाकळी इथं जलवाहिनीला मोठी गळती लागून मोठ्या प्रमाणात पाणी वाहायला सुरुवात झाली. दरम्यान गळती दुरुस्ती करण्याचं काम रविवारी सायंकाळी 7:30 वाजता हाती घेण्यात आलं. मात्र त्या भागात पाऊस असल्यानं चिखल झाला होता. यामुळं दुरुस्ती करण्यात अडचणी आल्या. या सर्व अडचणींवर मात करत दुरुस्तीचं काम युद्धपातळीवर सुरू होतं. महापालिका प्रशासनानं वार्षिक मक्तेदाराकडून हे दुरुस्तीचं काम तातडीनं हाती घेतलं. रात्री अंधार असल्यानं जनरेटरच्या मदतीनं विजेची सोय करण्यात आली. JCB, cutter आदींच्या सहाय्यानं दुरुस्तीचं काम करण्यात आलं. सलग 14.5 तास हे काम सुरू होतं, अशी माहिती महापालिकेचे सार्वजनिक आरोग्य अभियंता तपन डंके यांनी दिली.